सोमवारी तीन तारखेला ठाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये धक्कादायक घटना घडली होती. चौदा वर्षीय मुलीचं अपहरण करण्यात आलं होतं आणि या घटनेनंतर संपूर्ण ठाणे शहरामध्ये असंतोष पसरला होता आणि या संबंधित आपण बघू शकतो या मुलीचे पालक जे आहेत ते आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीला आलेले आहेत. काय त्यांचं नेमकं म्हणणं आहे आपण त्यांच्याशीच बोलून जाणून घेऊयात. सर, Thane Live मध्ये अगदी मनापासून आपलं स्वागत. धक्कादायक घटना घडली आहे, चौदा वर्षीय मुलीचं अपहरण झालेलं आहे, शिंदे साहेबांची भेट घेण्यासाठी आलेला आहे, काय सांग?
सर, पूजा हसराम पुरोहित मुलगी चौदा वयाची आहे, ती अ, स्टेशन परिसरातून मिसिंग झालेली आहे. तर पोलिसांनाही आम्ही कंप्लेंट केलेली आहे, पण आम्ही शिंदे साहेबांच्या भेटीला आलो आहोत. ते शिंदे साहेबांच्या भेटीमुळे ह्या प्रकरणाला वेग मिळेल आणि शिंदे साहेब नक्की त्याच्यातनं काही ना काही करून देतील.
पेरेंट्स आपल्यासोबत जोडले. सर, क्या हुआ था, पुलिस क्या बोल रहे हैं अभी, अरे शिंदे साहब के पास आप आए हो?
तो सर हम पुलिस के पास एप्लीकेशन लिखवाया था सोमवार को चार बजे ऐसा पाँच बजे के आसपास। तो क्या जांच चल रही है, तो हमारी जा, जांच में के चेक करो और हम क्या आपको ढूंढ के, के देंगे ऐसा। तो हम लोगों ने पुलिस को बोला फुट कैमरा का सीसीटीवी फुटेज वगैरह निकालो, तो फुटपाथ का निकाला है। और ये देखो ब्रिज के ऊपर का जो बस वगैरह जाती है ना तलापाली के साइड का, उधर का ये जा रही है, देखो ये देखो ये ये देखो ये आ रही है। ये लड़की
स्कूल कितने बजे था? स्कूल कितने बजे था और वो बाहर क्यों आए थे स्कूल के?
स्कूल स्कूल एक बजे था, स्कूल के अंदर गई नहीं है, बाहर ही थी। तीन बच्चे थे टोटल, दो तो अंदर गए और दोनों को बोला कि मैं पेंसिल लेके आती हूँ, विकास स्टेशनरी नहीं है गुप्ता सैंडविच के बाजू में इधर स्टेशन के इधर। तो वो पेंसिल ले आए, बाहर आई है और उधर से स्टेशन की ओर गई है,
वो खुद चल के गई है क्या, आगे पीछे कोई उनके साथ?
खुद चल के गई है, आगे पीछे कोई अपहरण का हमारे को लग रहा है अपहरण हुआ है।
और ये और ये स्टेशन का ह्या स्टेशनचा व्हिडिओ आहे.
आगे
स्टेशनच्या व्हिडिओमध्ये क्लिअर दिसतंय. आता हे अपहरणच झालेलं आहे. हिप्नोटाईज माझ्या अंदाजे आता जे हिप्नोटाईज चालू आहे लोकांना हे करणं आणि फसवून नेणं, म्हणजे ते काय केमिकल वगैरे देणं, अशा काही हिप्नोटाईज प्रकार केलेला आहे आणि त्या प्रकारामध्ये तिला अपहरण झालेलं आहे. आणि आम्ही स- सगळेजण मित्र परिवाराने यांचा समाज पूर्ण आलेला आहे आणि साहेब आपल्याला नक्की सहकार्य करतील ही अपेक्षा आहे.
तुम्ही हिप्नोटाईज झालेलं म्हणता आहात, काय याच्या पहिले तिच्या काय हे दिसलं का, ती वहीवर वगैरे काय लिहायची का किंवा असं काय पहिलं काय?
ना असं असं काहीच नाही, कारण काय असं काय ती शिकत होती, चौदा वर्षाची मुलगी आहे ती, काय फक्त शाळेत येऊन घर आणि शाळा, तिला बाकी दुनिया माहीत नव्हतं.
यापूर्वी असं कधी काय घडलं होतं का, काही कुणाशी संपर्कात कुणाशी बोलणं वगैरे, किंवा असं
नाही नाही
ऐसा कुछ देखा नहीं
शाळा सोडून कधी अशी म्हणजे बाहेर गेली आहे, कुणाशी बोलणं वगैरे?
नहीं नहीं। अब हम लोग कल स्कूल में भी गए थे, स्कूल वालों ने भी रेफरेंस दिया कि बच्ची का बराबर है सब कुछ है, किसी से कोई बात वगैरह भी नहीं करती है ऐसा। स्कूल में हम गए थे तो हमने हमने सी सी टी वी फुटेज देखे हैं तो उसमें वो चल रही है तो ऐसे नशे में चल रही है, धुन में अपने आप खुद ही बात कर रही है, ऐसे चल रही है, तो फुटेज में ऐसा दिख रहा है। तो अपहरण का लग रहा है, या तो किसी ने कुछ संगाया वगैरह है।
आगे पीछे उसके आदमी है, आगे पीछे उसको कोई न कोई फॉलो करते हैं। बच्ची बच्ची जो स्टेशन पे जा रही है तो उसके आगे पीछे उसको फॉलो कर रहे हैं कि भाई इधर से इधर जा, इधर से इधर जा। उतना बच्ची का दिमाग नहीं है कि भाई अपने आप स्टेशन पे जाए और ऐसा कुछ है ही नहीं बच्ची के पास। इतना बच्ची होशियार,
कोई उसको बता रहा है, ऐसा वीडियो में दिख रहा है जैसे कोई आपको बता रहा है, फिर आपको आगे जाके वो वापस यू टर्न लेके आ रही है।
वो फॉलो कर रहे हैं उसको, आगे पीछे फॉलो कर रहे हैं, कोई कोई
कोई एक औरत है और एक आदमी है जो, जो उसको गाइड कर रहे हैं कि कैसा जाना चाहिए उसको।
गाइड कर रहे हो बच्ची को।
वो हमको ऐसा साफ से ये न्याय चाहिए कि भाई जितना डिले हो रहा है उसको थोड़ा फास्ट करके कैसे भी करके वो बच्ची मिले हमारे को। हम सब समाज वाले यहाँ पे इकट्ठा हुए हैं उस चीज के लिए। हमारा पूरा मारवाड़ी समाज, हमारे राजपुरोहित समाज, बाकी छत्तीस कौम वाले सब आए हैं और हमारा यही यहाँ पे मेन मकसद यही है कि भाई वो बच्ची को जल्द से जल्द पता करके उसको लाया जाए ताकि उसके साथ में कुछ अनहोनी घटना ना हो जाए।
हाँ,
बाकी हमारा ये न्यूज़ के माध्यम से भी यही सबसे प्रार्थना है कि भाई हम अगर कोई जान रहा है, कोई उसके बारे में कुछ पता कर रहे हो आप, जैसे पनवेल में अभी हमारे को इन्फॉर्मेशन मिली है कि वो पनवेल स्टेशन से निकली है, तो हमारी प्रार्थना है कि पनवेल में भी कोई भाई अगर ये वीडियो देख रहा है तो उसके माध्यम से वो बच्ची को जल्द से जल्द ढूंढने की कोशिश करे और हमारी मदद करे। वो बच्ची का वीडियो है, उसमें वो पनवेल स्टेशन से उतरने का, वो ट्रेन में से उतरी है, रिक्शा रिक्शा लिया है उसने, उसके बाद में क्या इन्फॉर्मेशन है वो अभी तक हमें नहीं मिली है।
पनवेल में पनवेल का वीडियो
उस बारे में जरा वीडियो में देखिए आप।
ये देखो प्लेटफॉर्म नौ दस पे है, पनवेल जाती है, एक बजकर चौबीस मिनट पे ट्रेन आती है। फर्स्ट क्लास डब्बा है, उधर चढ़ी है, लेडीज डब्बा है फर्स्ट क्लास।
लेडीज फर्स्ट वाला डब्बा है।
ये देखो इधर खड़ी है, ये ये थोड़ी थोड़ी देर में इससे बात कर रही है। ये
इसके पहले कभी घर के बाहर अकेले गई क्या वो?
ना अकेली नहीं, किधर भी नहीं गए, फर्स्ट टाइम
वो क्योंकि वो ये जो फुटेज आप दिखा रहे हैं उसमें किसी से तो बात कर रहे हैं ऐसा लग रहा है वो.
हाँ, ऐसा लग रहा है कि कोई उसको आगे
ऐसा लग रहा है,
हमको डाउट है।
जाके रिटर्न आ रहा है और उसको मिसगाइड कर रहा है।
नहीं नहीं, उसको गाइड करते, पक्का गाइड करते, एक दूसरे को फोन करके पूरा गाइड करते। उसको इतना नॉलेज है ही नहीं कि ये ब्रिज से ये ब्रिज जाओ, ये ब्रिज से ये ब्रिज जाओ, ऐसा कोई नॉलेज है ही नहीं वो बच्ची को।
वो कभी थाने स्टेशन भी अकेले नहीं गए थे।
म्हणजे ठाणा स्टेशनला पण कधी एकटी गेली नाही.
हाँ,
ठाण्याच्या कडे एकटी गेली आणि ते असं मिसगाईड केलं दाखवतं त्यामध्ये. पण आम्हाला हेच विनंती आहे की लवकर लवकर ती मुली भेटावी बस.
बस बाकी ते सगळे आहे जे पोलिसांना कारवाई करायची आणि
ऍक्च्युली तिकडे संगीत एक माणूस आणि एक लेडीज ते रेल्वेच्या ब्रिजवरती संगीत म्हणजे थोडं आम्हाला वाटलं की, की त्यांच्याबरोबर ते बोलली आहे, ते परत बाई फिरून तिकडे त्याच्याबरोबर ते बोलणं झालं. त्याच्या अगोदर ते नऊ आणि दहा प्लॅटफॉर्मवरती जाऊन त्यांनी ते माणूस पहिले उतरला, त्याच्यानंतर ते लेडीजने त्याला सांगितलं की तू नऊ दहा वरती जा, ते ते नऊ दहा वरती ते उतरली आहे. हा, म्हणजे थोडं तिकडे अँगल लागलं आम्हाला की काय काय याच्याबरोबर पुन्हा गाईड केले.
म्हणजे कोण कोणतरी तिला सांगतंय त्यानुसार ती असं वागते असं तुमचं म्हणणं आहे.
हा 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 त्याच्या स्टारच्या सेवन पर्यंत त्याला गाईड केलंय पूर्ण, असं ते मला वाटतंय पूर्ण. म्हणजे काय न काही त्याच्याबरोबर काय म्हणजे एकटी कुठे गेली नाहीये, त्याला पूर्ण गाईड करून नेलेली.
तिला शाळा आणि बाकी घराशिवाय काय माहित नव्हतं. ती एवढी चौदा वर्षाची मुलगी, तिला शाळा आणि घर माहित नाही, फक्त पेन्सिल घ्यायला गेली आणि तिला घेऊन जातात. म्हणजे म्हणजे एकदम भयानक घटना आहे. आणि सगळ्या मुली आज लहान मुलं, आई वडील आपले सगळे या बहिणी आहेत, त्यांना पण आता कसं असं कोणासोबत होऊ नये.
हे घटना चांगली नाहीये आणि याच्यावर शोध लवकरात लवकर घ्यावा साहेब. नक्कीच आम्हाला याच्यातलं लवकरात लवकर वेग काम.
तुम्ही हिप्नोटाईज केलं म्हणतात, हिप्नोटाईज का?
हा शंभर टक्के असंच काहीतरी आहे, हिप्नोटाईज केलेलाच प्रकार आहे. कारण असं होऊ शकत नाही, कारण कुठली मुलगी पेन्सिल घ्यायला जाते आणि दादर स्टेशन ठाणा स्टेशनला पोहोचते, काय संबंध आहे या गोष्टीचा?
आम्हाला याच्या अगोदर पोलीसवाल्यांनी सांगितलं, आम्ही ठाण्याचे पूर्ण कॅमेरा बघितलेला, तिकडे नाही सापडली, बरोबर. ते ते लोकांची सुट्टी होती, त्यांनी काय म्हणजे तिकडे बघितलंच नाही. ते आम्ही स्वतः जाऊन तिकडे कंप्लेंट केली रेल्वे पोलीस स्टेशनला. आम्ही कॅमेरा जाऊन बघितलं, त्याच्यानंतर आम्हाला सापडलं तिकडे कॅमेरेमध्ये, म्हणून आम्ही ठाणा पोलीसला परत तिकडे बोलवलं. असं पण ते प्रॉब्लेम झाला.
आम्हाला काय याच्यात फक्त लवकरात लवकर पाहिजे.
हा.
मुलगी कशी चौदा वर्षाची आहे, त्याला स्वतःला काय नॉलेज नाही आणि चौदा वर्षाची मुलगी तर त्याला काय नॉलेज नाहीये आणि त्याला कोण ना कोण मिसगाईड करतोय, ब्रेन वॉश केलाय. आम्हाला साहेबापासून फक्त इतकी विनंती आहे की याच्यात लवकरात लवकर काय कारवाई करा आणि ती मुलगी लवकर भेटली पाहिजे. त्याला अपघात घडला पडला.
गौतम स्कूल, गौतम गौतम विद्यालय, गौतम शाला है, स्टेशन रोड पे है।
नक्कीच आपण बघू शकतो ठाण्यात ही धक्कादायक घटना घडलेली आहे. चौदा वर्षीय मुलीचं अपहरण सोमवारी एकच्या दरम्यान म्हणजे तीन तारखेला ही सगळी घटना घडलेली आहे आणि या घटनेनंतर या केसमध्ये पटकन गती मिळावी यासाठी हे सगळे पालक आणि त्यांचे मित्रपरिवार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी आलेले आहेत.
त्यांच्या स्टेटमेंट घ्यायची.
तर धक्कादायक घटना घडलेली आहे, शिंदे साहेबांची भेट घ्यायला आलेले आहेत. काय
ठाणे राजपुरोहित समाज आणि मुंबईमधले सिलेक्टेड लोक आलेले आहेत. बोलवायचे होते दहा हजार लोकांना, कारण बहात्तर तास झालेत, बहात्तर तासात काही कारवाई केलेली नाही आहे. आमच्याकडे काय पर्याय नाही आहे. आज जर आमचं ऐकणं झालं तर ठीक आहे, नाहीतर उद्या मग दहा हजार लोक मोर्चा घेऊन येणार. विनंती आहे पोलीस प्रशासनाला, चौदा वर्षाची पोरगी आहे, तुमच्या घरात पण पोरं बाळं असतील, जरा लक्ष द्या आणि आजच्या आज काहीतरी निवारण करा. Thank you.
नक्कीच आपण बघू शकतो हे सगळे पालक जे आहेत या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घ्यायला आलेले आहेत, जेणेकरून शिंदे साहेबांची भेट घेऊन या प्रकरणामध्ये गती मिळावी यासाठी विनंती करण्यासाठी हे सगळे पालक इथे शिंदे साहेबांच्या घराच्या बाहेर आलेले आपल्याला पाहायला मिळेल. ठाणे शहरातल्या अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक समस्या, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. ठाणे शहरातल्या अशाच बातम्या पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हला फॉलो करा. नमस्कार.